नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया की ओव्हम पिकअप किंवा अंडी बाहेर काढण्याच्या शस्त्रक्रियेमध्ये कुठल्याही प्रकारचे त्रास होऊ नयेत किंवा त्यापुढे पेशंटची रिकव्हरी उत्तम व्हावी ह्यासाठी कोणते पथ्य पाळणं अतिशय गरजेचं आहे. आता आपल्याला माहिती आहे की ओव्हम पिकअप ही सगळ्यात महत्वाची शस्त्रक्रिया आहे, ज्यामध्ये आपण इंजेक्शन देऊन चौदा पंधरा दिवस जी अंडी पेशंटच्या शरीरात वाढवली होती ती आपण योनी मार्गातनं पूर्ण भूल देऊन संबंधाच्या जागेतनं बाहेर काढून ती आपण टेस्ट ट्यूब बेबी चेंबरमध्ये ठेवून त्याचा गर्भ बनवला जातो. आता ही जी शस्त्रक्रिया आहे त्यामध्ये पूर्ण भूल देणं गरजेचं असतं, म्हणून आदल्या दिवशी रात्री दहा वाजल्यानंतर पेशंटला पाणी नाही, चहा नाही, कुठल्याही प्रकारचं खाणं अलाउड नाही हे प्रकर्षाने सांगितलं जातं. खालच्या जागेचं शेविंग अत्यंत उत्तमरित्या पेशंटचं हॉस्पिटलमध्ये केलं जातं किंवा त्यांनी स्वतः करणं गरजेचं आहे, कारण काही अँटीसेप्टिक्स हे अतिशय लावणं गरजेचं आहे ही शस्त्रक्रिया सुरू करण्याच्या अगोदर. तिसरी गोष्ट म्हणजे सकाळी ऍडमिट होताना न खाता पिता ऍडमिट होणं गरजेचं आहे आणि पेशंटला कुठल्याही प्रकारचे दागदागिने किंवा कॉस्मेटिक्स हे चालत नाहीत. टेस्ट ट्यूब बेबी ऑपरेशन हे इतर ऑपरेशनपेक्षा थोडंसं वेगळं असतं, त्यामुळे कुठल्याही प्रकारचे परफ्युम्स किंवा स्ट्रॉंग स्मेलचे सोप्स वगैरे असे जर पेशंटनी वापरले तर ह्या टेस्ट ट्यूब बेबी प्रक्रियेमध्ये अडचण निर्माण होऊ शकते आणि टेस्ट ट्यूब बेबी लॅबमध्ये सुद्धा अडचण निर्माण होऊ शकते. हे सगळं पथ्य केल्यानंतर पेशंटला सकाळी ऍडमिट केलं जातं. आता आमच्या टेस्ट ट्यूब बेबी सेंटरमध्ये आम्ही आठला शस्त्रक्रिया सुरू करतो जनरली सगळे ऑपरेशन, कारण पेशंटला कमीत कमी वेळ उपास घडावा या दृष्टिकोनातनं हे उत्तम आहे. न खाता पेता पेशंट ऍडमिट झाल्यानंतर एक साधारण सात वाजता जर पेशंट ऍडमिट झाली तर तिला भूल उत्तम चढावी, उलट्या होऊ नये, भुलीचा कुठलाही त्रास होऊ नये यासाठी एक तास अगोदर अँटीबायोटिक, काही इंजेक्शन व सलाईन दिलं जातं. आठ साडेआठला ऑपरेशन चालू झालं तर तासाभराच्या आत ऑपरेशन जनरली संपतं आणि एक बारा वाजेपर्यंत म्हणजे तीन ते चार तासांनी भूल पूर्ण उतरल्यावर पेशंटला व्यवस्थितशीर पाणी, चहा आणि जेवण असं देता येतं. पेशंट व्यवस्थित उत्तम रिकवर झाली आणि तिला लघवी केली, तिने कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही बघून चार साडेचार पर्यंत सुट्टी होते. आता हे सगळं करणं का गरजेचं आहे, कारण पेशंटला अतिशय स्मूथ ऑपरेशन घडावं, कुठल्याही प्रकारचं ऑपरेशन नंतर त्रास होऊ नये ह्यासाठी ही छोटीशी जर पथ्य पाळली तर व्यवस्थितशीर रिकव्हरी ही उत्तम होते. ती रिकव्हरी ओव्हम पिकअप नंतर इतकी चांगली होते की पेशंट दुसऱ्या दिवशी कामाला सुद्धा जाऊ शकते आणि तिचं आणि बाहेरचं काम यशस्वीरित्या पार पाडू शकते. धन्यवाद.